नमस्कार. जेवण करताना असे बसावे. तुम्ही रोज जेवताना कसे बसता? टेबलवर खुर्चीत बसून की जमिनीवर पाय घालून? आज आपण पाहणार आहोत योग्य पद्धतीने जेवताना कसे बसावे आणि त्याचे आरोग्यदायी फायदे काय आहेत. सतत खुर्चीवर बसून जेवण केल्यामुळे पचनावर ताण येतो. पोट फुगणे, गॅस, ॲसिडिटी असे त्रास वाढतात. अशा बसण्यामुळे शरीरातील नैसर्गिक हालचालही कमी होते. आयुर्वेदात सांगितले आहे की जेवताना पद्मासन किंवा सुखासनात बसावे, म्हणजेच पाय घालून जमिनीवर बसून पाठ सरळ ठेवून जेवण करणे. अशा पद्धतीने बसल्याने काय फायदे होतात? पचनशक्ती वाढते, वजन नियंत्रणात राहते, स्नायूंना व्यायाम मिळतो, मन एकाग्र राहतं, शरीर आणि मेंदू शांत राहतात. आयुर्वेदिक दृष्टिकोन. आयुर्वेदानुसार जमिनीवर बसणे ही योग्य पद्धत मानली जाते. शरीराचा आकार नैसर्गिक स्थितीत येतो आणि जेवणावर एकाग्रता वाढते. तर उद्यापासून एक बदल करा, जमिनीवर बसून शांतपणे जेवा. आरोग्य उत्तम राहील आणि मनही प्रसन्न राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आरोग्यप्रेमी मित्रांना शेअर करा आणि असेच आरोग्य टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.